हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मग चला आज आपण डीप नेक ब्लाऊजचं प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग बघणार आहोत. तर हा नवरीचा ब्लाऊज आहे हळदीचा, ज्याच्यावरती आपल्याला डीप नेक ब्लाऊज शिवायचा आहे आणि 32 साईजचं ब्लाऊज आहे. तर व्हिडिओवर कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघा व्यवस्थित. काही समजलं नाही तर कमेंटमध्ये नक्की विचारा. तर घडी 10 इंच घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. उंची 13.5 इंच आहे, प्लस 1 इंच घेतलेलं आहे. आता मी इथं शोल्डर टाकते 5 इंचाचं. लक्षात ठेवा, आपल्याला इथं जी शोल्डर पट्टी आहे ती अगदी आपल्याला इथे 1.5 इंच ठेवायची आहे, 1.5 1.75 इंच एवढी लहान. तर मी इथं गळा रुंदी टाकून घेतली आपली नॉर्मल जशी टाकतो तशीच 2.25 इंच, बरोबर. पण इथं पट्टी बघा किती शिल्लक राहतीये, 2.75 इंच आपल्याला पाहिजे आहेत. 1.5 इंचाची पाहिजे, प्लस अर्धा इंच घेतलं तर 2 इंचाची शिल्लक पाहिजे शोल्डर पट्टी आपल्याला. आपण काय करू, इकडनं अर्धा इंच वाढवून घेऊ गळा रुंदीच्या साईडने. बघा आपल्याला इथं काय चेंज करायचं आहे लक्षात ठेवा. तर इथं आपल्याला काय करायचं आहे बघा, जवळजवळ हे अंतर जे आहे हे 2.75 इंच भरत आहे शोल्डर पट्टी आपली, ती भरली पाहिजे 2.5 इंच. त्याच्यासाठी मी काय करते, इकडनं 0.25 इंच वाढवून घेते आणि इकडनं 0.25 इंच वाढवून घेते. म्हणजे काय केलं बघा, मी 2.25 इंचाची गळा रुंदी 2.5 इंच घेतली आणि जो इकडूनचा 0.25 इंच भाग होता तो आतमध्ये घेतला. अशी आपली शोल्डर पट्टी 2.5 इंच तयार झाली. अडीचने सॉरी कमी तयार झाली. तर अशा पद्धतीने आपली ती 1.5 1.75 इंच भरणार आहे. मुंडा उंची जी आहे ती 5.5 इंचावर टाकलेली आहे, तुम्ही बघितली. आणि त्याच्यानंतर आपले इथं 4.5 इंचाचं संपूर्ण शोल्डर तयार झालेलं आहे. त्याच्यानुसार आपण इथं व्यवस्थित माप टाकून पॉईंट जोडून घेतलेले आहेत. मुंडा उंची 5.5 इंचाचा मधला सेंटर घ्यायचा, 1.25 इंचावर एक पॉईंट घेतला. आता इथून आपल्याला द्यायचा मोंड्याचा आकार जो बॅक साईडचा आहे. तर या पद्धतीने आपण व्यवस्थित याला बॅक साईडचा मोंड्याच्या आकाराला शेप देऊन घ्यायचा आहे. तर ब्लाऊज संपूर्ण तयार झाल्यानंतरही तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळं व्हिडिओवर कंटिन्यू शेवटपर्यंत व्यवस्थित बघा आणि आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता पाहू शकता तुम्ही बॅक साईडचा गळा आहे आपला, बाकी मोंढा वगैरे संपूर्ण झालेला आहे. तर आपला जो गळा आहे तो 11 इंचाचा आहे. तुम्ही पाहू शकता भरपूर डीप गळा आहे हा, त्यामुळे आपल्याला इथं शोल्डर पट्टी ही बारीक ठेवायची आहे. तर गळा रुंदी जी आहे ती मी 2.5 इंच ठेवलेली आहे आणि इथं आपल्याला घ्यायचा आहे मटका गळा.
तर बघा मी हे दोनदा तीनदा अशा पद्धतीने ट्राय करून बघितलं. तुम्हीसुद्धा जे आहे ना अशाच पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला हा आकार नाही आवडला, आपण थोडासा परत एकदा जो आहे ना बाहेरून घेतलेला आहे. तर मला इथला शेप नाही आवडला, मी परत अशा पद्धतीने कोना देऊन घेतला जिथे आपली नॉड लागणार आहे त्या पद्धतीने. आणि स्टिचिंग झाल्यावरती मी तुम्हाला नक्कीच दाखवन कशा पद्धतीने आपला गळा हा दिसणार आहे म्हणून. तर बघा अशा पद्धतीने आपण हा मटका गळा काढून घेतलेला आहे. आता आपण याची कटिंग करून घेऊ. तर सर्वात पहिला आपण बॅक साईड पार्ट काढून घेतलेला आहे. तर मी इथं थोडंसं एक्स्ट्राचं आहे ते पार्ट पण कट करून टाकलं. तर पाहू शकता आता आपण काय करू, फ्रंट पार्ट मार्किंग करून घेऊ आता फ्रंट पार्टचं. तर त्याच्यासाठी मी इथं वेगळा पेपर घेते. तर आपला हा बॅक साईड पार्ट जो आहे ना हा आपण ह्या पेपरवरती जशीच्या तसं आखून घ्यायचं आहे. त्याच्या आधी काय करायचं आहे, आपल्याला 1/4 इंच हुकलूक पट्टीसाठी कडेनी वाढवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला हुकलूक पट्टी लावायलाही ब्लाऊज सुटसुटीत राहतो. मग जास्त काही वेळेस काय होतं, मग आपल्याला पहिलं हुक जे आहे ते टाईट वगैरे व्हायला नको, त्यामुळे इथं काय होतं अशा पद्धतीने आपण 1/4 इंच वाढवून घेतलं आणि बॅक साईडचा गळा त्याच्यावरती ठेवून आपण जसंच्या तसं आखून घ्यायचं आहे. आता आपण व्यवस्थित जसं मार्किंग आहे बॅक साईडचं त्याच पद्धतीने आखून घेऊ. तर अशा पद्धतीने आपण बॅक साईड पार्ट संपूर्ण आखून घेतलेला आहे. गळा रुंदीचं मार्किंग करायला अजिबात विसरायचं नाही. जेवढं आपण बॅक साईडला घेतलेलं आहे तेवढंच आपल्याला तिथं पण घ्यायचं आहे फ्रंट पार्टला. तर आपण सर्वात पहिले फ्रंट पार्टचा मोंड्याचा आकार काढून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपण व्यवस्थित पहिलं जसं होतं तसंच शेप पण देऊन घ्यायचा आहे. आता इथून मी गळा टाकते 7 इंचावरती, शिवल्यावर हा गळा 6.5 इंच तयार होईल. तर अशा पद्धतीने आपण इथे बॉक्स काढून घेऊ. आता इथं मी पानाचा आकार देऊन घेते, तुम्हीही तुमच्या आवडीनुसार गळा घेऊ शकता.
तुम्हाला डीपमधून आवडत असेल तर डीपमधून, आतमधून आवडत असेल तर आतमधून अशा पद्धतीने तुम्ही गळा घेऊ शकता. तर आपला इथं गळा काढून झालेला आहे. आता आपण मोंढ्याचा आकार देऊन घेऊ. तुम्ही अगदी 0.75 इंचापासून आकार देऊन घेतीये, तुम्ही पाहू शकता. तर आपला फ्रंट पार्टचाही मोंढ्याचा आकार काढून झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण खोल मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून झोळ वगैरे पडणार नाही प्रिन्स कट ब्लाऊजमध्ये. आता मी इथून काय करते पाहू शकता तुम्ही, 3.5 इंचावरती पॉईंट घेतलेला आहे. आपण हुकलूक पट्टी पण धरलेली आहे. अशा पद्धतीने 3.5 इंचावरती मी पॉईंट घेतलेला आहे. आता काय करायचं आहे तुम्हाला, आपला ब्लाऊजचा जो काही टक्स पॉईंट आहे तो आपल्याला इथे टाकायचा आहे. इथं तुम्ही तुमच्या ब्लाऊजचा जो आहे टक्स पॉईंट इथे टाकून घ्यायचा आहे. मी 10.5 इंचावरती टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण आडवा टक्स जेवढा घेतला तेवढाच वरच्या साईडलाही एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे. तर आपली साईज जी आहे ती 32 साईज आहे. तुम्ही या पद्धतीने आरामशीर ब्लाऊज जो आहे तो या पद्धतीने कटिंग करून स्टिचिंग करू शकता. आता इथे पहा, आपण जेवढं मार्किंग केलेलं आहे ते आता इथं काय करायचं आहे, आपल्याला पाऊण पाऊण इंच वाढवून घ्यायचं आहे. एकदा अगदी तुम्ही एक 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 इंचसुद्धा वाढवून घेऊ शकता, पण आपण इथं 0.75 इंच वाढवणार आहोत, कारण की 32 इंच साईज आहे, त्यासाठी आपल्याला जास्त मोठ्या पफची आवश्यकता नाही आहे. तसं तुम्हाला ब्लाऊज दिसणारच आहे कशा पद्धतीने आपण स्टिच करणार आहोत म्हणून. आणि मी इथं अशा पद्धतीने आकार देऊन घेते, 2-2 इंचावरती पॉईंट घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने आकार देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथून सरळ थोडीशी लाईन ड्रॉ करायची वरच्या साईडला, जवळजवळ 1 इंच अंतर असलं तरीही चालेल. आणि तिथून पुढं आपल्याला काय करायचं, कटोरी ब्लाऊज सॉरी आपल्याला प्रिन्स कटचा शेप देऊन घ्यायचा आहे, जसं व्हिडिओत दिसतंय त्याच पद्धतीने. आता इथून आपल्याला पाव पाव इंच जे आहे ना इथं हा कपडा काढून घ्यायचा आहे. ज्यावेळेस आपण ब्लाऊजवरती ठेवू त्यावेळेस हे व्यवस्थित आपल्याला हेही कट करून घ्यायचं आहे.
आता हे आपलं संपूर्ण मार्किंग झालं. अजून आपलं एक मार्किंग राहिलेलं आहे, ते म्हणजे फिटिंगच्या साईडला, जे मी तुम्हाला सांगते. आपल्याला फिटिंगच्या साईडला फक्त आणि फक्त अर्धाच इंच वाढवायचं आहे, याच्यामध्ये जास्त काहीही वाढवायचं नाही आहे. तर बघा या पद्धतीने जर तुमच्या ब्लाऊजला कोणे वगैरे निघत असतील फिटिंग साईडला तर तुम्ही थोडीशी तिरकी टिप पण मारून तिरकी साईड जी आहे ना फिटिंगची ती कट करू शकता तुम्ही, जेणेकरून कोणे वगैरे निघणार नाही.
चल जेवायला.
आता इथे आपलं संपूर्ण मार्किंग झालेलं आहे. आता आपण याची कटिंग करून घेऊ.
चला.
तर मी इथं गळाही कट करून घेतेय. तर गळा एकदम तंतोतंत नाही कट करते मी, जो आपला आतमधला थोडासा भाग जो आहे ना स्केच पेनच्या आतमधला तिथून कट करते मी, एकदम नॉर्मल असं एक रेष इतकं, जेणेकरून आपल्याला ब्लाऊज ज्यावेळेस आपण कटिंग करू त्यावेळेस आपलं हे परफेक्ट माप निघेल. बघा या पद्धतीने मी इथं काय केलं, फ्रंट पार्ट कटिंग करून घेतेय. तर इथं आपलं संपूर्ण फ्रंट पार्ट तयार झालेलं आहे. आता हे ब्लाऊज पीसवरती कसं वाढवायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आपला खालच्या साईडला जेवढा पण एक्स्ट्रा पार्ट निघलेला होता तो मी इथं कट करून घेतला. मी पुन्हा सांगते, जर ब्लाऊजला कोणे वगैरे निघत असतील तर तुम्ही इकडं फिटिंग साईडला अर्धा इंच जवळजवळ एवढं असं तिरकं पट्टी थोडीशी कट करू शकता. तर आपला इथं फ्रंट पार्टचं हे मार्किंग झालेलं आहे आणि कटिंगही झालेलं आहे. आता आपण काय करू, पाहू शकता तुम्ही, आता आपल्याला ब्लाऊज पीस कट करायचा आहे. आता इथे हा आपला बॅक साईड पार्ट आहे, त्याचाही आपण इथं गळा कट करून घेऊ. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर पण कोणी मैत्रिणी नवीन असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे पण व्हिडिओ टाकल ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील.
तर बघा किती छान पद्धतीने आपला मटका गळा इथे आकार तयार झालेला आहे. तर मटका गळ्याचा पण शेप झालेला आहे, म्हणजे बॅक साईड पार्ट आपला तयार आहे आणि फ्रंट पार्टही तयार आहे. आता आपण हे ब्लाऊज पीसवरती ठेवून याचं कटिंग करून घ्यायचं आहे. तर जसंच्या तसं मी अस्तरवरती याचं मार्किंग करून घेते. बॅक साईड पार्टला आपल्याला कुठेही काहीही वाढवायचं नाही आहे. ज्या पद्धतीने आपण कटिंग केलेलं आहे त्याच पद्धतीने आपल्याला इथं कटिंगही करून घ्यायची आहे. तर इथं आपला हा बॅक साईड पार्ट तयार झाला. तर आपला बॅक साईड पार्ट कट करून झालेला आहे. आता आपण फ्रंट पार्ट कट करू. तर इथं या ब्लाऊजची बाही जी आहे ना ती अशी पफची बाही आहे, म्हणजे फुगा बाही आहे, गोपी बाही म्हणतो आपण ना ती बाही आहे. तर ती पण तुम्हाला ब्लाऊज तयार झाल्यानंतर दिसणारच आहे कशा पद्धतीने स्टिच केलेली आहे म्हणून. तर आपण हा फ्रंट पार्टचं अशा पद्धतीने जसेच्या तसं आखून काढलेलं आहे आणि हुकलूक पट्टी तुम्ही पाहू शकता आपण ओपन बाजूने ठेवलेली आहे. तर हे बघा इथं तुम्हाला चेंज करायचं आहे थोडंसं, आपल्याला जवळजवळ तुम्ही अर्धा इंच घेतलं तरीही चालेल, अशा पद्धतीने वाढवून घ्यायचं आहे. नाहीतर मग आपल्याला असं पफ पाहिजे तसा भेटणार नाही. तर तुम्ही अशा पद्धतीनेच याचंही कटिंग करायचं आहे. तर जो आपला राऊंड आहे तिथे आपल्याला अर्धा अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे दोन्हीही पार्टला. तर जसं तुम्हाला व्हिडिओ दिसत आहे त्याच पद्धतीने वाढवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आपलं अस्तर जे आहे हे संपूर्ण कटिंग झालेलं आहे. तर बघा मी इथं ब्लाऊज पीस पण कट करून घेतलेलं आहे. तर इथं याची बाही कटिंग करायची आपल्याला, तुम्ही पाहू शकता. तर इथं फुगा बाही आहे, तर मग चला तीही तुम्हाला कटिंग दाखवून देते मी. तर ब्लाऊज जो आहे तो संपूर्ण स्टिच झाल्यानंतर तुम्हाला नक्कीच दाखवन मी. तर इथे पहा आता आपल्याला इथं काय करायचं आहे, पफ पाहिजे आहे आपल्याला बाहीला. तर मी पफसाठी काय करते, सर्वात पहिलं बाहीची उंची टाकून घेते. 3.5ची बाही आहे, तर मी इथं 4.5 इंचावर मार्किंग करून घेतलं, 1 इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे. या बाहीला आपल्याला अस्तर वगैरे काहीही टाकायचं नाही, तर मी 4.5 इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे.
बघा, सरळ लाईन पण ड्रॉ करून घेतलेली आहे. आता इथून आपल्याला काय करायचं आहे, तर पफची बाही शिवायची आहे, तर त्यासाठी इथं आपल्याला कपडा किती चुन्या मारायच्या तेवढा कपडा इथे आपल्याला सोडून द्यायचा आहे. त्याच्या पुढून मग आपल्याला जो काही आपला बाहीचा राऊंड आहे तो इथं मारून घ्यायचा आहे. तर मी बाहीचा बॅक साईड मोजून घेणार आहे, मोंढा वगैरे, जेणेकरून आपली बाही ही परफेक्ट लागल्या जाईल आणि कमी पडणार नाही. तर इथं ह्या ब्लाऊजचा मोंढ्याचा आकार हा 7.75 इंच होता. तर बघा, अशा पद्धतीने मी 7.75 इंचावर मार्किंग करून घेतलं. तर इथं जे आहे ना मोंढ्यापर्यंत व्यवस्थित बसलेलं आहे, पण आपल्याला फिटिंगला कपडा शिल्लक राहत नव्हता, त्यामुळं मग मी एक चुनी जी आहे ती कमी आतमध्ये मारून घेतलेली आहे. बघा, इथं पफसाठी मी एक्स्ट्राचं 2 इंच घेतलं, पण नंतरून परत एकदा मी काय केलं, पफ मला वरती कपडा शिल्लक दिसत होता ब्लाऊजचा, तर मग मी काय केलं, त्याच्यावरती आणखीन थोडंसं एक्स्ट्रा वाढवून घेतलेलं आहे. तर बघा, मी कटही केलं नाही, वरती एक्स्ट्रा कपडा दिसतोय, तर मी आणखीन थोडा पफ चांगला येईन म्हणून जास्त वाढवून घेतलं अशा पद्धतीने. आणि जे काय आपण बाही कट केलेली आहे त्याच्या कडेने व्यवस्थित आपल्याला इथं हे मार्किंग करून घ्यायचं आहे. तर अशी चुनीही मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला लक्षात राहतं मग आपल्याला कुठं चुनी मारायची.